तर मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवतो, परंतु मित्रांनो आपल्याला तसेच ते व्हिडिओ आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक अकाउंटवरती आपल्याला अपलोड करता येत नाहीत. तर मित्रांनो, त्यासाठी ते आधी आपल्याला एडिट करावे लागतात. तर मित्रांनो, कुठल्या ना कुठल्या ॲपमध्ये आपल्याला ते व्हिडिओ एडिटिंग करावे लागते आणि एडिटिंग केल्यानंतर मग ते आपल्याला व्हिडिओ आपल्या इंस्टाग्राम अकाउंट किंवा फेसबुक अकाउंटवरती आपल्याला पोस्ट करता येतात. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरवरती अगदी सहज खूप सारे ॲप्स आपल्याला भेटतात व्हिडिओ एडिटिंगचे, परंतु मित्रांनो त्यामध्ये काही वॉटरमार्क असलेले ॲप्स आहेत. तर आपण व्हिडिओ एडिट केल्यानंतर आपल्या व्हिडिओवरती वॉटरमार्क येतो. परंतु मित्रांनो, काही ॲप्स असेही आहेत की वॉटरमार्क व्हिडिओ बनवू शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की व्हिडिओ एडिटिंगसाठी सगळ्यात बेस्ट ॲप्लिकेशन कुठले आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. तर मित्रांनो, प्ले स्टोअरवरती काही ॲप्स असेही अवेलेबल आहेत की त्यांना आपल्या व्हिडिओवरती वॉटरमार्क येत नाहीत. VN हे ॲप आपल्याला प्ले स्टोअरवरती सहज भेटते, तर ते प्ले स्टोअरवरती जाऊन VN search करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. तर मित्रांनो, VN हे ॲपमध्ये आपण सहज सोप्या पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग करू शकतो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर VN ॲपवरती व्हिडिओ एडिटिंग व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, तर त्यावरती सुद्धा नक्कीच व्हिडिओ बनवू. आणि मित्रांनो, VN हे ॲपमध्ये आपण इंस्टाग्रामसाठी रील्स, फेसबुकसाठी रील्ससुद्धा बनवू शकतो किंवा आपण यूट्यूबसाठी व्हिडिओसुद्धा एडिट करू शकतो. तर खूप सोप्या पद्धतीने असे VN ॲपमध्ये आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करता येते. तर मित्रांनो, आपण आता दुसरं बेस्ट व्हिडिओ एडिटिंग ॲप पाहू. तर मित्रांनो, दुसरं ॲप आहे विडा. तर मित्रांनो, विडा हे ॲपसुद्धा प्ले स्टोअरवरतीच आहे. तर प्ले स्टोअरवरती सर्च करायचं आहे विडा आणि तेथून आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. तर विडा हे ॲपसुद्धा आपल्याला खूप सोप्या पद्धतीने यामध्ये सुद्धा व्हिडिओ एडिटिंग करता येते. तर यामध्ये सुद्धा मित्रांनो खूप वेगवेगळे असे इफेक्ट्स आहेत आणि टेक्स्टसुद्धा खूप वेगवेगळे आहेत. मित्रांनो, विडा हे ॲप एडिटिंगसाठी खूप भारी ॲप आहे. तर मित्रांनो, हा तुम्ही आता व्हिडिओ पाहताय, तर हा व्हिडिओसुद्धा मी विडा ॲपमध्येच एडिट केलेला आहे. तर आपण मोबाईलने व्हिडिओ शूट करतो, परंतु काही वेळेस आपला आवाज थोडा कमी आलेला असतो. तर मित्रांनो, विडा ॲपमध्ये आपण आवाजसुद्धा वाढवू शकतो. मित्रांनो, विडा ॲपमध्ये सुद्धा खूप सोप्या पद्धतीने अशी व्हिडिओ एडिटिंग करता येते. तर नक्कीच तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन तिथून विडा ॲप हे डाउनलोड करा आणि व्हिडिओ एडिटिंग नक्कीच करून पहा. मित्रांनो, विडा ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग कशी करायची, तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून सांगा, तर त्यावरती सुद्धा एक नवीन व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, असे अनेक ॲप्स प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहेत की त्यावरती वॉटरमार्क येत नाही आपल्या व्हिडिओवरती. मित्रांनो, काइन मास्टरसुद्धा एक बेस्ट ॲप आहे व्हिडिओ एडिटिंगसाठी, परंतु मित्रांनो या ॲपमध्ये आपल्याला वॉटरमार्क पाहायला भेटतो, तर आपल्या व्हिडिओवरती वॉटरमार्क येतो. त्यामुळे मित्रांनो, आपण VN किंवा विडा हे ॲप आपण यूज करू शकतो व्हिडिओ एडिटिंगसाठी. हे खूप बेस्ट ॲप आहेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.